नवऱ्याला भेटायच्या पहिला जावाला बसले. ए वरती बघ, हे बघ याची प्लॅनिंग पहिला तो पहिला जेवून जा बोलतोय.
बरोबर आहे, कॅमेरे ते तसंच आहे.
बघा. ए धावतो बघ, धावतो बघ. अच्छा, हे बघा कट्टर बेवडा आहे. तर कसे आहात मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे एक माझ्या पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही बोला कामावर व्हिडिओ चालू केले, मी डेली ब्लॉग करायला चालू करणार होतो ना, आज सकाळी विसरलो करायला, मग कामावर आले आठवण आले डेली ब्लॉग चालू करायचे. चला आता मी मला काम करत आहे. बघा काय कुछ बोल रहा है क्या?
हाँ, बोलना चाहता हूँ मैं.
बोल.
Hello guys, welcome to back YouTube channel में स्वागत है आपको सभी को. मेरे भाई के वीडियो को देख के आप लोग को कैसा लगता है? अच्छा लगे तो लाइक करना, कमेंट करना और शेयर भी करना.
चला बघा असा बोलला त्याच्या भाषेमध्ये हिंदीमध्ये. चला आमचं आम्ही काम करतो सर्व वरती. आता 23 माल्यावर चालू आम्ही. चला काय आता काम होले जाता मी घरात, आता मला काम कापून चाललो, त्यांचं काम चालू आता खाली कास्टिंग होणार आहे वाटतं. चला आता मी जाता चालत, दादा आज पण गाडी घेऊन गेले माझी, आज पण चालत जायचं आम्हाला. चला तो आता गावात आलतो वडापाव घ्यायला, तिथं कोण भेटले? आशू शेठ. किती घ्यायला आले? 5. काय सगळा खपला, सगळा खपला. आता असा सरळ ना घरी. चला आता मला भेटलं नशीब, मला भेटलं काही घेतलं. वडापाव तर नाही भेटलं, पॅटीस भेटलाय.
पॅटीस भेटलं,
अरे भाईला एकच भेटला,
5 पाहिजे होतं.
5 पाहिजे पण एकच भेटलं, मला 5 भेटलं. चला आशुबाई, आशुबाईला लाईक
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
करा. तिथं आले ती बघा रशिका ताई मला बोलतो ब्लॉग मध्ये घे. कुठे चालली? राम चालली. ती बोलतो हाय गाईज, बोलो दिवांगाशा. चला तर गाईज आता आम्ही चालल्या साखरपुड्याला योगेदाचे. बघा आमची मंडळी, यो धीरेशदा, ऋतिकदा, हा आमचा सोनूदा.
ऋतिक हँडसम बॉय.
सोनूदा हाय हँडसम बॉय आहे का नाही रे?
Chocolate chocolate boy.
Chocolate boy, chocolate boy. आता यो बोलतो मला पंचिंग करायला जायचा.
पंचिंग भाई मेन आहे.
तू बिना पंचिंग झाला करा
पगार ना होणार.
आला तर ना पंचिंग मेन आहे बाबा.
तू पण माझ्यासारखा आहेस रे.
मा पंचिंग नको का करायला?
नाही मी आज करून आलो. चला आता मी जाता.
चला पंचिंग
काहीच बघा आम्ही आता तो म्हणजे आगा त्यांचा फाटक नाही लागायला पाहिजे ना, दातिवलीशी आलो, यो फाटक लागले. तर आपल्या नशिबालाच पुंजलेले आहेत घर फाटक.
फाटक तर लागतच बाबा. आता बघू शकता तुम्ही काही डबल ट्रेन आलेली आहे.
अरे फाटक लागतं, एक गाडी गेली तरी आहे ना, इथं 3-4 गाड्या जातात ते चालतं आपल्याला. हा
आता करणार का? आता ब्रिजचं काम दिले मी, होईल लवकरच.
यो यो ड्रायव्हर, यो ड्रायव्हर यांनी चांगला एकाच्या काढू.
यो यो ए ड्रायव्हर इकडे बघ रे, असं करतात का?
अरे पण ऋतिकने दिलाय ना बाबा, काय करणार आता?
तिकडे आमचं नवरदेव वाट बघता, आता येतील आता येतील.
ठरवलं.
चला पोचल्या इथं साखरपुड्याची इथे. बघा योगराज श्रुती साखरपुडा, हे बघा सगळं पोचल्या. जाता आता आतमध्ये. चला आल्या ते बघ नवऱ्याला भेटायच्या पहिला जावाला बसले. ए वरती बघ,
धीरे धीरे.
हे बघ, याची प्लॅनिंग बोलतो, पहिला जेवून जा बोलतो.
या गाईस, जेवायला या.
हे बघ, तो आता टाक जेवल्यावर भेटतो. योगेदा.
बरोबर आहे, कॅमेरे ते तसंच आहे.
बघा.
कॅमेऱ्याकडे होतो.
चला, आता आम्ही निघता निघाला ना.
आम्ही येतो, बाय बाय.
चला, Bye bye. ते फोटोशूट करून थकलं. अरे, फोटोशूट करून थकलं, या गाडीला वारे ह्या केली आई. आता आम्ही निघता निघा जाणार. चलो, आता हमारी फरारी निकालेंगे.
जायचं कुठं आता?
आता जायचं कुठेतरी, बघू काहीतरी भेटते का कुठे काय सोय.
ए राहुल दा
तू समझा ना जी। चल.
कुठे राहिला?
अरे, राहुल दादा आलाय.
हाय हाय.
हाय. चला, फरारी काढली. ए ए, फरारीचा आवाज दाखव.
चले, एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग की वजह से.
राहुलदा, फरारी कशी आहे? ए राहुलदा, ए धावतो बघ, धावतो बघ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
धावतो बघ आता. ए चला, ए कसा धावत होता आता. फरारीशा उतरले ना. आता सोनूचा आम्हाला मोजितो पाचत, मोजितो मोजितो. ए भाई, उतार ना, नको पैसे जावे सोनूचा पाचत. अरे ये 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 यो मोबाईलची पार्टी दिली तर आता. चला.
दिलीप रे व्हिडिओ.
ए वेगळे आला, फोटो एडिट करताय.
बघा, राहुलला कुठला घेतो?
चॉकलेट.
ब्रँड.
चॉकलेट.
मग हे मोजितोचा ब्रँड बघा, जर दुसरा ब्रँड बघशील. कुठला कुठला?
तो कुठला कुठला
तो मेनू कार्ड बघ.
हे बघा, मेनू कार्ड आहे इथं.
फेमस कुठला तुझा सांग.
गाईजला विचार कुठला पाहिजे.
आता गाई
सजेस्ट करतो जरा आम्हाला.
गाईने बनवायला घेतलंय. भाई, तुझा ऍड्रेस सांग रे. अरे यो, याचा ऍड्रेस सांग, तो घरचा नाही. ग्लोबल स्कूल जवळ. हे बघा, ग्लोबल स्कूल. पण त्या घरचा ऍड्रेस नका कोणी लीक करू हा का.
दातिवली गावात.
हा, हे बघा, ह्यो जातील घर आमचा राहुलदा.
पिकाचूचा लोगो दाखव, पिकाचूचा.
पिकाचू पिका पिकाचू आम्ही घेतले. हे बघा, मी घेतले मार्शमेलो, याई कुठला ब्लॅकबेरी, यांचा ब्लूबेरी.
हे बघा हे. ब्लॅकबेरी, ब्लूबेरी.
डिफरंट मी घेणार आहे मार्शमेलो. आता पितान.
राहुल राहुल पाटील.
ए चस, ए सॉरी सॉरी, काय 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 नाही. ए ए ए ए चस. हे बघा, कट्टर बेवडा आहे, चस करतात. चला.
एवढं ना.
तिकडं मांडवाच्या मागे जागा होती.
मोजिटो पितात मोजिटो वाले बेवडे आहेत हे सगळे.
अब ये कुछ नया लाए हैं हमारे बाबा रणछोड़दास।
मोजिटो एवढं ते.
मम्मी मारते का? कसा होता?
मस्त लागला आहे बघ.
एक नंबर भाऊ.
एक नंबर.
पटलं म्हणून आम्ही पार्सल पण घेऊन चाललोय.
हो, एक नंबर लागला. चल, वापस येऊ आम्ही. चला, आता आम्ही आमची फरारी घेऊन चाललो.
हे बा, हे गोऱ्याचं, हे कोण गोऱ्याचं याला? गोऱ्याचं नाणी. राहुलला चालला, राहुलला चालला. इथं फाटक लागले तर राहुलला कटालला. राहुलला फाटक कसा?
Bye bye, good night, see you.
See you. चला, आमचा राहुलला चालला. राहुलदा चल. होय, चला. हे बघा, याला चायनीज घ्यायचा होता आणि नुसता टाइमपास केला. आईस्क्रीम घेतलं का? मग चायनीज कोणी घेतला रे? ए ए, सॉरी सॉरी, चुकून चुकून, सॉरी, काही नाही. आमची फरारीवाला चालला आम्हाला सोडून. आता पुढे आला, पियाला चालला ना, पियाला. चला, तिचा पण चालला, तिचा पण चालला. नाही, राहतो जातो मी. अभी अभी कैसी है, अभी चलने की आदत हो गई है मुझे. चलो चलो. हा बघा आमच्या गावचा सार्वजनिक. आता पोहोचला घरा. आता आमची मम्मी कुठे गेली? आमची मम्मी आतमध्ये भांडी घासते वाटतं. चला, आता मी इथं ब्लॉगला एंड करता. भेटू पुढच्या ब्लॉगला. Bye bye.